हे बघा, आता सीचा नाश्ता इकडे जवळजवळ होत आलाय आणि त्याच्या आवडीचा नाश्ता होता, काय पोहे होते ना. तर चला सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपल्याला ना आज बनवायची आहे दही मिरची, उन्हाळी वाळवणातील जी सांडगी मिरची असते ती मस्त दही चटपटीत मिरची आता आपण बनवून ठेवणार आहे. आणि वर्षभर आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी हवंच असतं, एक भाजी असल्यावर चटपटीत मिरचीचा ठेचा म्हणा खरडा, तशीच आज आपल्याला दही मिरची बनवून ठेवायची की जे तुम्ही फक्त फ्राय करून खाऊ शकता. मस्त तिखट होत नाही काही नाही आणि चवीलाही छान लागते कारण ती दही मिरची आहे. आणि तशीच आज आपल्याला कोथिंबीर वडीसुद्धा बनवायची आहे, एकदम कुरकुरीत. आणि नुसतं बेसन पीठ नाही तर बेसन पिठामध्ये अजून एक पदार्थ टाकायचा आहे, ज्यामुळे आपली कोथिंबीर वडी जी आहे ना ती छान कुरकुरीत होते. तर हे बघा, आताशी आता चाललंय, वाजलेले आहे 10:30, शाळेला जायचंय पण आमचा छान टाइमपास चाललाय. तर चला आता सांडगी मिरची बनवायची, तर त्यासाठी आपण live पाहणार आहे आणि मग जेव्हा फुल व्हिडिओ येईल ना तर तेव्हा तुम्हाला तो पाहायला भेटेलच. तर हे बघा, आपल्या कोथिंबीर वडी सुद्धा बनवायची आहे, तर याचा सुद्धा मी व्हिडिओ फुल बनवणार आहे, कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची. आता ही स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, ते बनवायला अजून वेळ आहे. पाणी निथळलं की छान कुरकुरीत होईल, कारण ती सुकीच पाहिजे म्हणजे वडी छान कुरकुरीत होती आणि बेसन पीठ पण जास्त बसत नाही काय नाही. आता बऱ्याच वेळची मी कापून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. तर चला बघा, इकडे पसारा बाकी आहे अजून आवरायचा, कारण काय म्हटलं पहिलं आपली मिरची सकाळी सकाळी वाळत टाकली की छान वाळते आणि नंतर ना मग काय होतं की ऊन जातं, मग ती व्यवस्थित वाळणार नाही. आणि इकडे मी ना मसाला सुद्धा भाजून ठेवलाय सांडगी मिरची बनवण्यासाठी. बघा, हा मी मसाला घेतलाय. आता याच्यामध्ये मी 2-4 प्रकारचे पदार्थ घेतलेले आहेत. तर जेव्हा याचा फुल व्हिडिओ येईल ना तर तेव्हा तुम्हाला समजेल का काय काय घेतलेलं आहे आणि कशी बनवलेली आहे. हे बघा, तर हे भाजणी करून घेतली याची. आता ही थोडीशी थंड झालेली आहे, मिक्सरमध्ये बारीक करणार आहे आणि मग आपण दही मिरची बनवायची. आता हे दही घेतले, कारण दही मिरची म्हटलं तर आपल्याला दही लागणार आहे. तर ही अर्धी वाटी आहे दही. आणि दही जे आहे ना, जेव्हा आपण सांडगी मिरची करतो तेव्हा ते असं घट्टसर लागतं, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही काही नाही आणि व्यवस्थित ते मिरचीमध्ये बसतं. आणि ह्या आहेत मिरच्या, तर मी आता हे पाव किलोला जरा जास्त मिरच्या घेतलेल्या आहे, एक अंदाजेच घेतले. आणि ह्या मिरचीची बनवणार आहेत, 2 मिरच्यांची बनवतात, जी आपण भज्यासाठी वापरतो सांडगी मिरची, तिची सुद्धा दही मिरची बनवली जाते. आणि ही जी आहे ना थोडीशी पोपटी सर जाडीशी, याची सुद्धा बनवली जाते. ह्याच्यामध्ये 2 प्रकार असतात, ही जर थोडीशी तुम्हाला पोपटी दिसत असेल आणि एक काळपट असते जी लवंगी ती, तर ती नाही घेतली, ही एवढी तिखट नाहीये, मी ह्याची बनवणार आहे. अशी जाडी पाहिजे, त्याचा मसाला बसतो आणि अशी पोपटी पाहिजे, म्हणजे जास्त तिखट होत नाही काही नाही. आणि ह्या ना हे बघा मी कट करून घेतलेल्या आहे अशा. तर अजून बाकीच्या मिरच्या आपल्याला चिरायच्या आहेत, हे बघा, कारण याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे जो आपण बनवणार आहे तो दही मिरची, आणि मग ह्या उन्हात वाळवायचं आहे. तर चला, तर आपण अगोदर काय करूया की हे जे मिरच्या आहेत ना आपल्या कट करून घ्यायच्या, तर मिरची आपण कट करून घेऊया.
मिरची कट करताना पण तिला आहे ना, जी अशी बसते ना अशीच ठेवायला लागते आणि मग तिला मिरची कट करायची असते. तर हे बघा, तर आपण मिरची कट करून घेऊ आपण पहिल्या दही मिरची बनवण्यासाठी. तर अशा मिरची फक्त असं सुरीच्या साहाय्याने अशी कट करायची असते. मी मिरचीचं देठ, एकही मिरचीचं देठ काढलेला नाहीये, कारण मग तळल्यानंतर ना खायला पण बरी पडते धरायला. म्हणून तुम्हाला वाटलं तर तुम्ही याचे देठ जे आहेत ना मिरचीचे काढू शकता. तर आता एक एक करून आपल्या ह्या मिरची सर्व चिरून घ्यायला लागणार आहे. उन्हाळी वाळवण्याला सुरुवात करायची आहे. म्हटलं चला मिरच्या छान भेटल्या होत्या, दही मिरची तरी बनवूया, कारण दही मिरची प्रचंड आवडते आणि विकत आणायला गेलं तर पॅकेटसुद्धा महाग आहे आणि एवढं एका वेळेला जर घरात 5-6 माणसं असेल तर ते पॅकेटसुद्धा पुरत नाही. म्हटलं ह्या वर्षी आपण घरीच बनवूया छान दही मिरची. तर मला रेसिपीसुद्धा शेअर करूया छान, कारण ती खायला खूप छान लागते.
मला बरगडी होती माझी अंडाकडा.
हां हो ना.
मी येतो का?
तसंच मिरचीला हात नाही लावायचा. जरा श्रीची आमची लुडबुड चालू झालेली आहे, कारण लाईव्ह म्हटलं तर त्याची लुडबुड हवीच नाही का. तर चला हे बघा, अशी मिरची कट करून घ्यायची. हे बघा, सर्व मिरची आपण अशा कट करून घेणार आहे एक एक करून. तर ह्या मिरच्या ज्या आहेत ना, आता एवढ्या अजून कट करून घ्यायची आहे. तर चला, तर चला असं
मी माती चाकून कट करतो.
नाही नाही श्री श्री मला पण मिरची कट करायची आहे. जर हात तिखट जर चुकून डोळ्याला वगैरे लागला तर तिखट होईल, आगाग होईल. एकतर ऊन वाढले आता, उन्हाची अजून धूप लागली की जास्त आगाग होते.
घे तू एक. मी ते शपथ कापतो.
तर चला आता ह्या मिरची आपण कट करून घेऊया. तुम्हाला सुद्धा उन्हाळी वाळवण्यातली ही मिरची आवडते का खायला, कमेंट करून नक्की सांगा.
हे घे.
चला तर चला आता कट करून घेऊ आपण आधी. डेट नाही काढायचे श्री, डेट काढतोय श्री, डेट नको काढू, डेट नाही काढायचं बाळा.
घे. हे इथून करते.
एक एक मिरची कापायची म्हटलं का थोडा वेळ लागतो, पण मिरची बनवून पहा, ही वाळवण्यातील कडक ऊन असेल तर पटकन वाळते. आता मला गॅलरीत वाळवायची, त्यामुळे मला 4-5 दिवस तरी लागतील मला असं वाटतं. गावाकडे जर आपण बाहेर टाकलं उन्हाळ्यात तर ती पटकन वाळते. तर चला मिरच्या सगळ्या आपल्याला अशा कट करून घ्यायच्या. देठ नाही काढायचं बाळा.
करायचं असतो.
ते हे तोंडात जात.
तू तुझे खेळणे खेळ जा.
नको.
देत नाही, देत नाही काढायचं मिरचीचं, असंच ठेवायचं आहे. बघा आता तिची लुडबुड झालेली आहे चालू.
कापू.
आ? नाही बा.
मी बैलगाडी खेळू.
नाही, बैलगाडी मला लागते, दुसरी घे.
अजून बैलगाडी आहे.
बघ जा.
नाही, छोटी आहे.
बघा चालला, बघा मध्येच पाय घेऊन चाललाय.
मी तर बसतो. मिरची. हा. हे काय आहे?
हं?
झिरो. हे बघ. ते कसं गुमिश. हे बघ.
ठेव ना ते, पाच नको करू श्री.
मला बघू दे ना, मी
नाही नाही, ते मसाला आहे, मिरची. तू अभ्यासाला बस.
नाही.
1 to 100 कर, 1 to 100.
नाही.
झाली श्रीची लुडबुड चालू. नको ना बाबा.
नको नी बाबी.
तुम्ही सुद्धा उन्हाळी वाळवणाला अजून सुरुवात केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि उन्हाळी वाळवणामध्ये तुम्ही काय काय बनवते हे सुद्धा सांगा. आपल्याला सुद्धा व्हिडिओ बनवायचे आहेत उन्हाळी वाळवणातले. गेल्या वर्षी सुद्धा आपण बनवले होते आणि बरेच जणांनी पाहिले, खूप जणांना आवडले सुद्धा व्हिडिओ, कारण एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवले होते. उपवासाचे म्हणा किंवा कुरडई पापड म्हणा, लोणचं सुद्धा घातलं होतं छान असं कैरीचं. तर ह्या वर्षी सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत, फक्त जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवणार, थोडे थोडे क्वांटिटीमध्ये नक्की ट्राय करणार आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा सहज ते समजेल. तर चला हे बघा, तर मिरच्या ज्या आहेत ना आपण कट करून घेऊ आधी, कारण मिरच्याच कट करायला वेळ लागतो. बघा आमची लुडबुड चालू आहे मध्ये मध्ये, कारण कोणतंही काम करायला घ्या श्रीची लुडबुड झाल्याशिवाय मज्जाच नाही ना. नको श्री, अरे एक एक मिरची चिरावी लागते मगच करायची. हा मसाला भरायचा आपल्याला.
मम्मी बोट करायचे, बोट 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 बोट.
आणून दे इकडं. राहू दे, राहू दे. तर चला, थोड्याशा मिरच्या राहिल्यात बघा, एवढ्या झालेल्या आहेत. तर चला आता नाही तर आपण
थोडीशी मिरची आहे ना.
तर चला आता मी दही मिरची बनवते आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला, अजून जर सबस्क्राईब केलं नसेल, कारण मस्त चटपटीत दही मिरची आहे आणि ही उन्हाळी वाळवण्यातील आहे. आपण हिला व्यवस्थित मसाला वगैरे लावून ती उन्हात वाळवणार आहे आणि मग ती खाण्यासाठी तयार होईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. याचा व्हिडिओ लवकरच येईल तुमच्यासाठी. आणि कोथिंबीर वडी सुद्धा आपण आज बनवणार आहे. तर कोथिंबीर वडीचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करेल, तेव्हा तुम्ही नक्की पहा. तर चला, बाय बाय. जशी ती बैलगाडी.